तुमच्या कुंडलीत असा एखादा योग आहे का जो तुमच्या आयुष्यात सतत संघर्ष, आरोग्य समस्या किंवा वैवाहिक तणाव निर्माण करतो? मृत्यू षडाष्टक हा असाच एक योग आहे जो राशींमधील षडाष्टकाच्या संबंधांमुळे तयार होत असतो आणि जीवनावर मोठा परिणाम करू शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया मृत्यू षडाष्टकाचा नेमका अर्थ काय आहे, तो तुमच्या जीवनावर कसा परिणाम करतो आणि त्यावर उपाय करून जीवनात शांती व स्थैर्य कसे आणता येते. नमस्कार मित्रांनो, मी santosh guruji, एक ज्योतिषतज्ञ, आणि आपलं स्वागत आहे brahmand astrology या यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला विषय आहे की मृत्यू षडाष्टक योग असताना विवाह करावा की करू नये. नक्की मृत्यू षडाष्टक असताना जोडीदाराचा मृत्यू होतो का? हे मृत्यू षडाष्टक असते तरी काय, त्याचा दोघांच्या वैवाहिक जीवनावर काय परिणाम होत असतात, यासारख्या असंख्य गोष्टी, प्रश्न सर्वसामान्य लोकांच्या मनात असतात आणि त्याला गैरसमजांची जोड बऱ्याच जणांच्या डोक्यात असते. त्यामुळे पुष्कळ गैरसमज घेऊनच लोक पत्रिका बघत असतात किंवा मनात भीती धरूनच पुढे जायला हिंमत होत नाही. या ठिकाणी आपण तुमच्या अशा प्रश्नांना घेऊन त्यांची उत्तरं बघणार आहोत आणि एका मृत्यू षडाष्टक असलेल्या जोडप्याची पत्रिकेची केस स्टडीच्या माध्यमातून आणि त्यावर काही प्रभावी उपाय जाणून घेऊ. सर्वात आधी हे समजून घेऊ की मृत्यू षडाष्टक योग म्हणजे नेमकं काय. षडाष्टक म्हणजे षड आणि अष्टक. षड म्हणजे सहा आणि अष्टक म्हणजे आठ होय. ज्योतिषशास्त्रात बारा राशी आहेत. त्यात एक राशी म्हणजे एका राशीपासून दुसरी राशी सहावी किंवा आठवी येत असेल तिचा आधीच्या राशीशी षडाष्टक योग होत असतो. उदाहरणार्थ समजून घ्यायचं असेल तर मेष राशीपासून कन्या राशी ही सहावी राशी येते किंवा वृषभ राशीपासून धनुराशी ही आठवी येते. तर सोप्या भाषेत या दोघांचा एकमेकांशी षडाष्टक योग येतो. इतकंही सोपं आहे. षडाष्टकाचे प्रकार किती? मुख्यतः षडाष्टकाचे दोन प्रकार आहेत. एक प्रीती षडाष्टक आणि दुसरे मृत्यू षडाष्टक. या व्हिडिओमध्ये आज आपण फक्त मृत्यू षडाष्टकाचाच विचार करणार आहोत. ज्या दोन राशींचा एकमेकांशी षडाष्टक असेल त्या दोन राशींचे राशीस्वामी एकमेकांचे शत्रू असतील तर तो झाला मृत्यू षडाष्टक योग, आणि ज्या दोन राशींच्या राशीस्वामी एकमेकांचे मित्र असतील तर तो झाला प्रीती षडाष्टक योग. ही झाली षडाष्टकाची अगदी सोपी साधी व्याख्या. अशा दोन मृत्यू षडाष्टक योग असलेल्या राशीच्या लोकांनी एकमेकांशी विवाह करावा का? जेव्हा दोन राशीचा मृत्यू षडाष्टक योग होत असेल तर शक्यतो विवाह टाळावा. त्यातही अगदीच विवाह करायचाच असेल तर त्यातही जर दोघांच्या नवमांश स्वामींची पूर्ण मैत्री असेल तर विवाह करण्यास हरकत नाही. पण यातही माझा तुम्हाला एक वैयक्तिक सल्ला असा असेल की तुम्ही एका तज्ज्ञ ज्योतिषाचा सल्ला घेऊनच पुढे पाऊल टाकावे, कारण तर त्याला म्हणजे त्या दूषित ग्रहमानाला जाणीवपूर्वक खतपाणी घातल्यासारखं होईल. उदाहरणार्थ saptam sthan दूषित असेल, सप्तमेश दूषित झाला असेल किंवा कुंडलीत गुरु शुक्रासारखे शुभग्रह कमकुवत झाले असतील आणि महत्त्वाचा म्हणजे चंद्रदूषित झाला असेल तर अशा वेळी सर्व जुळवून सुद्धा वैवाहिक जीवनामध्ये कलुषितपणा निर्माण होत असतो. यासाठी निव्वळ नवमांश स्वामींची मैत्री आहे म्हणून विवाहास हरकत नाही असं म्हणून चालत नाही, तर सर्व बाजूने म्हणजे सर्वांगाने कुंडलांचा अभ्यास करावा लागतो. मृत्यू षडाष्टक योग असताना विवाह केला तर काय होईल? सर्वप्रथम मृत्यू षडाष्टकात विवाह केला तर कोणाचा मृत्यू होईल हे विचार डोक्यातून काढून टाकावे. जेव्हा विवाह करतो त्यावेळी एकमेकांचे स्वभाव एकमेकांना पोषक आहेत की नाही हे बघणं सुद्धा अत्यंत गरजेचं असतं. खास करून यामध्ये एक गोष्ट प्रामुख्याने बघायला मिळते ती ही की आधीपासूनच प्रेमसंबंध असतात किंवा आधीपासून एकमेकांची चांगली मैत्री असते, अशा वेळी विवाह करायचा आहे. अशा वेळी जर कुंडली बघताना मृत्यू षडाष्टक योग आला तर ज्योतिषांकडून विवाह नाकारला जातो आणि जवळपास सर्रास नाकारला जातो. मग मुलगा मुलगी म्हणतात की आमच्या तर चांगलं पटतं, आम्ही कित्येक महिने कित्येक वर्षांपासून सोबत आहोत, विचार चांगले जमतात, स्वभाव चांगले जमतात, स्वभाव पटतात एकमेकांना, एकमेकांच्या आवडीनिवडी चांगल्या आवडतात, एकमेकांना समजतात. तर अशा वेळी एक लक्षात ठेवा की कुंडलीत प्रेमाचे पंचमस्थान आहे, त्यावरून प्रेमसंबंधाचा जोडीदार समजतो. लाभस्थान आहे त्यावरून मित्रमैत्रीण समजते. मात्र विवाह आणि वैवाहिक जोडीदार बघण्यासाठी सप्तमस्थानच बघावं लागतं. अगदी याला अगदी सोप्या भाषेत समजून घ्यायचं असेल तर समजा पंचमस्थान चांगलं आहे तेव्हा प्रेमाचा जोडीदार चांगला मिळत असतो. लाभस्थान चांगलं असेल तर मित्र चांगले मिळतात. मात्र सप्तमस्थान दूषित असेल आणि त्या प्रेमाचे विवाहात रूपांतर झाले तर मात्र ज्याच्याशी आधी चांगलं जमत असतं, विचार पटत असतात, त्याच्याशीच कालांतराने म्हणजेच विवाहानंतर ताणतणाव तयार होतो. कारण विवाहस्थान दूषित झालेले आहे, म्हणजे त्या प्रेमाचे विवाहात रूपांतर झालेले असते. मग तेव्हा मनात विचार येतात की लग्नाअगोदर हा तर चांगला बघत होता, लग्न झाल्यावर याचे किंवा हिचे वागणे का बदलले? तर त्याला हे महत्त्वाचं कारण आहे, जर मूळ कुंडलीत पंचमस्थान चांगले असेल तर प्रेमासंबंधित चांगली फळे मिळतील. मग ते प्रेम कुणाशीही झाले तरी चांगलीच फळे मिळतात. मग त्याचा तुमच्या राशींचा मृत्यू षडाष्टक योग जरी असला तरी त्याचा तुमच्या प्रेमाच्या नात्यावर काहीही परिणाम होत नसतो. जर सप्तमस्थान दूषित असलं तर मात्र दोघांचे स्वभाव, थोडक्यात स्वभावाचे दोष हे ठळकपणे दिसायला सुरुवात होतात. एकाचं स्पष्ट बोलणं हे जोडीदाराला टोचून बोलल्यासारखं वाटतं. छोट्या छोट्या गोष्टींमुळे गैरसमज तयार होतात, त्याचे रूपांतर नात्यात कलुषितपणावर होत असतं. उदाहरणार्थ मिथुन आणि वृश्चिक राशीचा मृत्यू षडाष्टक योग आहे. मिथुन राशीचा स्वामी बुध व वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ असतो. हे दोघंही एकमेकांचे शत्रू आहेत. आता हे आपण उदाहरण म्हणून घेत आहोत. मिथुन रास ही गप्पिष्ट आहे, बोलकी रास आहे. हे लोक विनोदी स्वभावाचे असतात. यांच्यात निर्णय क्षमता थोडीशी कमी असते, थोडीशी बालिश विचारासरणीचे असतात.
पोरकडपणा अंगात असतो असतो. याउलट वृश्चिक रास बोलताना स्पष्ट बोलते, थोडी तिखट बोलते, कित्येकदा टोचून सुद्धा बोलते. यांचे विनोद हे मिथुन राशीला खोचक वाटतात, ते ह्यांचे विचार पचवू शकत नाहीत. मग एकमेकांच्या सवयी, राहणीमान, शब्द, एकमेकांचं बोलणं, अगदी हसणं, छोटीसं स्माईल देणं सुद्धा खटकतं. तेव्हा जे अंतर्मनाला बसतं, कष्ट होतात, तेच मृत्यूपद कष्ट होय आणि तेव्हाच मृत्यू षडाष्टकाचा खरा अर्थ समजतो. मग तो व्यक्ती अगदी नाकसा होतो, त्याचे परिणाम कालांतराने घटस्फोट होतात, अन्यथा नाईलाजाने संसार करावा लागतो. आता या ठिकाणी आपण एक छोटंसं केस स्टडीचं उदाहरण घेऊया, ज्यामध्ये हे जे दाम्पत्य आहे, ह्या दाम्पत्याचा विवाह जवळपास यापूर्वी दहा वर्षापूर्वी झाला होता. साधारणतः दोन हजार तेराच्या आसपास त्यांचा विवाह झाला आणि यांचा मृत्यू षडाष्टक योग आहे. आणि त्यातही विशेष म्हणजे दोघांच्याही नवमांश स्वामींची सुद्धा मैत्री नाही, नवमांश स्वामी सुद्धा एकमेकांचे पूर्ण शत्रू आहेत. अशा सिच्युएशनला सुद्धा दहा वर्ष यांचे विवाह झाले. मग आता आपण असं म्हणायचं का की मृत्यू षडाष्टक योग खोटा आहे? तर तसं नाहीये. मृत्यू षडाष्टकात विवाह झाला, यांचा विवाह दहा वर्षापासून टिकून आहे, पण यांच्या अंतर्गत वैयक्तिक वैवाहिक आयुष्यामध्ये यांना काय त्रास होतो आहे, जेव्हा ते माझ्याशी स्पष्टपणे बोलले तेव्हा त्या गोष्टी मला प्रकर्षाने जाणवायला सुरुवात झाली. सर्वप्रथम आपण या ठिकाणी पुरुषाच्या कुंडलीचा विचार करूया, म्हणजे पतीच्या कुंडलीचा विचार करूया. बघा, पतीची कुंडली जी आहे ती कन्या राशीची आहे, म्हणजे व्यक्तीचं कर्क लग्न आहे आणि कन्या रास आहे. ह्या कुंडलीमध्ये दशमस्थानामध्ये मंगळ आणि शुक्र हे दोघं युतीमध्ये आहेत. जेव्हा मंगळ आणि शुक्र एकत्र येतात, थोडंसं रसिकता या व्यक्तींकडे जास्त प्रमाणात दिसून येते. शुक्र काय आहे? शुक्र रसिकतेचा कारक आहे आणि मंगळ त्या रसिकतेला, त्या रोमॅन्टिकपणाला उत्तेजना आणत असतो. थोडक्यात या व्यक्तीची कन्या रास आहे. आणि आता आपण स्त्रीची कुंडली जर बघितली, पत्नीची कुंडली, त्यामध्ये त्या स्त्रीचं तूळ लग्न आहे आणि त्या स्त्रीची राशी जी आहे ती मेष राशी आहे. स्त्रीची मेष रास, पुरुषाची म्हणजे पतीची कन्या रास, या दोन राशींचा एकमेकांशी मृत्यू षडाष्टक येतो. कारण मेष राशीचा स्वामी आहे मंगळ, कन्या राशीचा स्वामी आहे बुध, त्यामुळे यांचा मृत्यू षडाष्टक योग येतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे नवमांश स्वामींची मैत्री असेल तर विवाह करायला हरकत नाही, पण त्यातही पुढे यांच्या नवमांश स्वामींची सुद्धा मैत्री नाही. म्हणजे स्त्रीच्या कुंडलीमध्ये नवमांश स्वामी जो आहे, ती नवमांश राशी जी आहे ती सिंह आहे, राशी स्वामी आहे रवी, आणि पुरुषाच्या कुंडलीमध्ये नवमांश राशी जी आहे ती आहे कुंभ आणि राशीचा स्वामी आहे शनी. रवी आणि शनी हे दोघ दोघे एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत.
म्हणजे राशी स्वामी, चंद्र राशी स्वामी सुद्धा एकमेकांचे शत्रू आहेत, राशी एकमेकांच्या षडाष्टकात आहेत आणि नवमांश स्वामी या सु नवमांश स्वामी जे आहेत ते सुद्धा एकमेकांचे शत्रू आहेत. अशा सिच्युएशनला सुद्धा यांच्या विवाहाला दहा वर्ष उलटून गेलेत. मग आता याचा अर्थ असा होत नाही की नव मृत्यू षडाष्टक योग खोटा आहे. दहा वर्षापासून विवाह टिकला, त्यामग आपण कारण समजावून घेऊ. बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे गुरु आणि शुक्र हे दोन ग्रह अतिशय मजबूत असणं गरजेचं असतं. या कुंडलीमध्ये, स्त्रीच्या कुंडलीमध्ये सुद्धा भाग्यस्थानामध्ये मंगळ आणि शुक्र हे युतीमध्ये आहेत भाग्यस्थानामध्ये, म्हणजे कुठेतरी ही स्त्रीसुद्धा रसिक आहे, रोमॅन्टिक आहे. आणि पुरुषाच्या कुंडलीमध्ये सुद्धा मंगळ आणि शुक्र हे दोघेही दशमस्थानामध्ये युतीमध्ये आहे, म्हणजे पुरुषसुद्धा रोमॅन्टिक आहे, रसिक आहे. हे झालं वैवाहिक जीवनासाठी रसिकता, जी दोघांनी एकमेकांच्या भिन्नलिंगी व्यक्तींना एकमेकांविषयी आकर्षण निर्माण होणं, यासाठी ह्या गोष्टी अत्यंत गरजेच्या असतात. आता याच्या पुढे जाऊन आपण बघूया की मृत्यू षडाष्टक आहे, दहा वर्ष विवाहाला झालेले सुद्धा आहेत, तरीसुद्धा यांच्या वैवाहिक जीवनामध्ये काय त्रास होतो. जेव्हा मी वैयक्तिकरित्या जेव्हा त्या स्त्रीशी बोललो तेव्हा त्या स्त्रीचं म्हणणं असं होतं की हा मनुष्य, त्यांचा जो पती आहेत ते कधी कधी खोचक बोलतात, खूप बडबड करतात, खूप बोलत राहतात आणि मला ते चालत नाही. सारखी बडबड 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 चालू असते, कधी कधी मला चिडचिड होते, पोरकटपणासारखे वागतात किंवा कधी कधी लहान मुलासारखं कधी कधी वागणं असतं. मोठ्या ठिकाणी गेले, मोठ्या कार्यक्रमात गेले, घरात पाहुणे मंडळ आली, तिथंसुद्धा कधी कधी बालिशसारखं पोरकटसारखं गप्पा टप्पा मारणं, लहान मुलासारखं वागणं, बेभरोशाचं वागणं, द्विस्वभाव वृत्ती, ज्यामुळे त्यांना निर्णय घेण्याची क्षमता याच्यामध्ये कमी आहे, अशा गोष्टी या व्यक्तीमध्ये दिसून येतात. आणि जेव्हा वैयक्तिकरित्या ह्या स्त्रीच्या पतीशी, पुरुषाशी जेव्हा बोलणं झालं, पतीशी जेव्हा बोलणं झालं तेव्हा त्यांना विचारलं तर त्यांनी पण पत्नीचं गाऱ्हाणं असं केलं की ही खूप हट्टीपणा आहे, हेकेखोरपणा आहे, हट्टीपणा ह्या स्त्रीमध्ये खूप जास्त प्रमाणात आहे, तिला एखादी गोष्ट नको असेल तर नकोच असेल, हवी असेल तर हवीच असते, मग ती कुठल्याही परिस्थितीमध्ये ती गोष्ट मिळवण्यासाठी आकांड तांडव करते. बघा, मेष रास आहे, मंगळाची रास आहे, त्यामुळे हट्टीपणा, प्रयत्नांकडे वाटचाल आणि प्रयत्नाने एखादी गोष्ट धाडसाने मिळवणे हे मंगळाचं काम आहे आणि ते कन्या राशीला ह्या गोष्टी जमत नाही. कन्या रास काय आहे? कन्या रास थोडीशी द्विस्वभाव वृत्तीची आहे, एखादी गोष्ट नाही जमत तर सोडून देते, चालढकल वृत्ती आहे किंवा द्विस्वभाव वृत्ती आहे, एखाद्या गोष्टीकडे हट्टीपणाने झुकून झुकून राहील किंवा तीच गोष्ट हवी आहे असं त्यांचा अट्टहास नसतो. मग नेमकं इथं यांचं गणित बिघडतं. आता पुन्हा पुढचा महत्त्वाचा मुद्दा की संसाराला दहा वर्ष झाले आहे, ठीक आहे, स्वभावामध्ये एकमेकांना जमत नाही आहे, मृत्यू षडाष्टक योग असल्यामुळे आपण असं म्हणूया, पण दहा वर्ष जरी विवाहाला झालेले असले तरीसुद्धा दहा वर्षांचा विवाह टिकला तरी कसा?
लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाची गोष्ट मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मूळ कुंडलीमध्ये घटस्फोटाचे योग या दोन्ही कुंडलीमध्ये जवळपास नाही आहे. दोघांचे हे saptam sthan जे आहे ते बऱ्यापैकी सक्षम आहे. saptam sthan खूप मोठ्या प्रमाणात दूषित नाही आहे. म्हणजे स्त्रीच्या कुंडलीमध्ये सप्तम स्थानामध्ये मंगळाची रास आहे आणि सप्तम स्थानाचा अधिपती मंगळ हा भाग्यस्थानामध्ये गेलेला आहे आणि स्त्रीच्या कुंडलीमध्ये सप्तम स्थानात चंद्र हा ग्रह आहे जो दशम स्थानाचा अधिपती आहे, त्यामुळं saptam sthan तितकंसं दूषित नाही आहे. आता पुरुषाच्या कुंडलीचा विचार केला तर सप्तम स्थानावर कुठल्याही पापग्रहाची दृष्टी नाही आहे. सप्तमेश सप्तम स्थानाचा अधिपती हा शनी आहे जो मूळ राशी स्वामीचा मित्र आहे आणि सप्तम स्थानामध्ये कुठल्याही प्रकारचे पापग्रह नाही आहेत, पापग्रहांची दृष्टी नाही आहे. त्यामुळं वैवाहिक जीवनामध्ये धोके आणि घटस्फोटाचे योगांची ताकद जवळपास संपुष्टात येते, जवळपास कमी होतात. पण हे विवाह आत्तापर्यंत टिकवून ठेवण्यासाठी एक महत्त्वाचा ग्रह या कुंडलीमध्ये आहे, शुभग्रह आहे, तो म्हणजे पुरुषाच्या कुंडलीमध्ये लग्नस्थान प्रथम स्थानामध्ये गुरु आहे. तो प्रथम स्थानात गुरु असल्यामुळं तो गुरु कर्केचा आहे, उच्च राशीचा आहे आणि उच्चीचा गुरु असल्यामुळं तो कुंडलीतले बरेचसे दोष कमी करतो आणि गुरुची पूर्ण संपूर्ण दृष्टी ही saptam sthan म्हणजे विवाह स्थानावर येते. गुरुची पंचमदृष्टी म्हणजे पंचम स्थानावर, हे प्रेम प्रणयाचं स्थान आहे. त्यामुळे गुरु त्याने प्रणय प्रेम आणि याच्यामध्ये फळं सुधरवली. त्याच्यानंतर गुरुची सप्तमदृष्टी ही विवाह स्थानावर येते, त्यामुळं त्याने वैवाहिक जीवनाच्या दृष्टीने वैवाहिक जीवन सुधरवलं. त्याचा यांच्या वैवाहिक जीवनावर मोठा इम्पॅक्ट झाला नाही, अगदी घटस्फोटापर्यंत विषय अजूनपर्यंत तरी गेलेला नाही. थोडक्यात मृत्यू षडाष्टक योग आहे. मृत्यू षडाष्टक योग असला तरी सुद्धा दोघांच्या नवमांश स्वामींची सुद्धा मैत्री नाही आहे. म्हणजे जवळपास कुठल्याही ज्योतिषाकडे ही पत्रिका घेऊन गेले असता तरीसुद्धा त्या ज्योतिषाने विवाह करू नये असं जवळपास ठळकपणे ठामपणे सांगितलं असतं. पण आजपर्यंत हा विवाह टिकून आहे तो फक्त आणि फक्त या दोघांच्या मंगळ शुक्राच्या युतीमुळे, ज्यामुळे यांच्यामध्ये प्रेम प्रणयाची रसिकतेची वृद्धी झालेली आहे, रोमॅन्टिकपणा दोघांमध्ये टिकून आहे. आणि दुसरा महत्त्वाचा ग्रह तो म्हणजे पुरुषाच्या कुंडलीमध्ये असलेला लग्नस्थानातला गुरु. यामुळे गुरुची शुभदृष्टीने विवाहस्थानाकडे दृष्टी ठेवल्यामुळं तो व्यक्ती हा पुरुष हा ॲडजस्ट करून घेतो किंवा त्या गोष्टी सहज सोडून देतो. त्यामुळं स्त्रीचा हट्टीपणा असेल, ज्यामध्ये तिचा चालढकलपणा असेल, ज्यामध्ये तिचं हेकेखोरपणा असेल किंवा पुरुषी वृत्ती असेल, ती सर्व त्या गुरुने ॲक्सेप्ट करून घेतली किंवा तो गुरुने त्या गोष्टी सोडून द्यायला मदत केली. या शुभग्रहांचा हा अशा प्रकारे फायदा होऊ शकतो. त्यामुळे नुसता मृत्यू षडाष्टक आहे म्हणून पत्रिका नाकारू नका, तर नवमांश स्वामींची मैत्री आहे का तेही बघा. त्याच्याही पलीकडे मृत्यू षडाष्टक योग आहे, विवाहच करायचा असला तरीसुद्धा कुंडलीमध्ये घटस्फोटाचे योग तर नाही आहेत ना, आणि शिवाय घटस्फोटाच्या योगांच्या शिवाय कुंडलीमध्ये शुभग्रहांची दृष्टी किंवा शुभग्रहांचा सप्तम स्थानाशी चांगला संबंध, सप्तमस्थान सप्तमेश हा ग्रह शुभस्थितीमध्ये आणि शुभग्रहांची दृष्टी सप्तमेशावर, हे असल्या प्रकारचे चांगले शुभग्रह जेव्हा असतील तेव्हा विवाह टिकण्याकडे जास्त कल निर्माण होतो. मात्र एक लक्षात ठेवा, इथे मी मृत्यू षडाष्टकाला सपोर्ट करत नाहीये किंवा मृत्यू षडाष्टक योगाचं समर्थन करत नाहीये. एक लक्षात घ्या, कितीही शुभग्रह असले तरीसुद्धा चंद्र म्हणजे मानसिक स्थितीचा ग्रह आहे आणि मृत्यू षडाष्टक योग हा चंद्रावर अवलंबून आहे. त्यामुळे दोघांची मनं अंतर्मनातून एकमेकांविषयी कलुषितपणा हा असतो आणि हा या जोडप्यामध्ये आहे. जरीही विवाहाला दहा वर्ष झालेले आहे, जरीही संतती झालेली आहे, संसार चालू आहे, पण अंतर्मनातून दोघांच्याही मनामध्ये एकमेकांविषयी कलुषितपणा, एकमेकांविषयी तिरस्कार, भले उघडपणाने दोघं एकमेकांविषयी बोलत नाही तरी पण उघड तरी पण अंतर्मनातून एकमेकांविषयी त्रास, तिरस्कार, मानसिकता कमकुवत किंवा मान मनस्थिती ढासळणं, आनंदी नसणं, या गोष्टी, समाधानी नसणं, ह्या गोष्टी या दोघांच्याही जीवनामध्ये मला दिसून आल्या. आता आपण मृत्यू षडाष्टकाचा प्रभाव कमी करण्यासाठी उपाय बघूया. सर्वप्रथम आपण ज्योतिषीय उपाय बघूया. सर्वप्रथम ध्यानधारणा करावी. रोज ठरलेल्या वेळेमध्ये मनशांतीसाठी ध्यानधारणा करणं सर्वोत्तम राहील. रोज महामृत्युंजय मंत्रांचा एक माळ जप करावा. सप्तमेश किंवा सप्तम स्थानात असलेल्या ग्रहांची, देवतांची पूजा, जप किंवा साधना करावी. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र रोज ठरलेल्या वेळेत ठरलेल्या संख्येत संकल्प सोडून वाचन करावं. आता आपण वास्तविक उपाय बघूया. पती पत्नींनी परस्पर संवाद आणि समजूतदारपणाने वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. नियमितपणे मनमोकळा संवाद साधावा. एकमेकांना किंवा वेळ द्या किंवा एकमेकांचं म्हणणं ऐकून घ्या आणि समस्यांवर चर्चा करा, त्यातून उपाय करा, त्यातून तोडगा शोधा. अडचणीच्या काळात एकमेकांना भावनिक आधार द्या, त्यात इमोशनल सपोर्ट करा. तक्रारी किंवा दोषारोप टाळा. समस्या सामायिक सोडवण्याचा प्रयत्न करा. साध्या गोष्टींमधून सुद्धा प्रेम व्यक्त करा, जसं की वेळेवर दिलेला प्रतिसाद, चांगल्या गोष्टींचं कौतुक करणं, छोटे छोटे सरप्राईज किंवा भेटवस्तूंनी नात्यात गोडवा वाढवा. एकत्र वेळ घालवा, थोडासा क्वालिटी टाईम स्पेंड करा. दररोज किंवा आठवड्यातून एकदा एकत्र वेळ घालवा, म्हणजे सहलीला जा किंवा चित्रपट पहा किंवा तुमच्या आवडत्या गोष्टी करा, ज्यामध्ये दोघांनाही एखाद्या त्या गोष्ट केल्यानंतर आनंद मिळेल अशा गोष्टी करा. नात्यांमध्ये एकमेकांचा सन्मान करायला विसरू नका. म्युच्युअल रिस्पेक्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. विचार, भावना आणि मतभेदांवरचा सन्मान ठेवा. परस्परांशी आदराने वागल्यास नात्यामध्ये दृढता, मजबूती येते. एक लक्षात ठेवा मित्रांनो, नात्यात समर्पण, सहकार्य आणि विश्वास असेल तर कोणत्याही नात्यातील समस्या सोडवता येतात.
नियमितपणे हे उपाय केल्यास तुमच्या नात्यातील तणाव नाहीसा होऊन आनंद व स्थैर्य प्राप्त होऊ शकते. तर मित्रांनो, मृत्यू षडाष्टक ही एक समस्या असली तरी ती सोडवण्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक उपाय उपलब्ध आहेत. सर्वात शेवटी मी हाच निष्कर्ष सांगेल की अशा स्थितीत विवाह टाळण्याचं सर्वोत्तम राहील. पण जर विवाह झालाच असेल तर योग्य मार्गदर्शन घेतलं, योग्य उपाय केलेत, एकमेकांना समजून घेतलं, एकमेकांची काळजी घेतली तर वैवाहिक जीवनामध्ये ताणतणाव कमी होऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा. तुमच्या मनात इतर काही प्रश्न असल्यास कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.